जी माणसं माणसांपेक्षा पैशाला जास्त महत्त्व देतात त्यांच्या आयुष्यात चांगली माणसं ही कधी टिकून राहत नाहीत. पुस्तकं वाचणं सोपं असतं, पण माणसं वाचता येणं खूप अवघड असतं. आणि ज्यांना माणसं वाचता येतात त्यांचं आयुष्य खूप सोपं जातं आणि आयुष्यातील अनेक प्रश्न सुटतात. स्वभावात गोडवा असावा, पण जरासा तिखटाचा झणझणीतपणा देखील असावा. नाहीतर लोक हे ऊस जसा गोड लागेपर्यंत चावतात आणि मग फेकून देतात, तसेच काही माणसं आपला वापर करून घेऊन नंतर आपल्यालाही त्या ऊसाच्या चोथ्याप्रमाणे बाजूला करतात. म्हणून गोडव्याबरोबर तिखटपणा हा स्वभावात नक्की असावा. इतरांचे पंख लावले म्हणून आपल्याला भरारी घेता येत नाही. उंच भरारी घेण्यासाठी बळ हे आपल्या स्वतःच्या पंखात घ्यावं लागतं, तेव्हाच आपण उंच भरारी घेऊ शकतो. आपल्या माणसांना बाजूला करून आपल्याला कधीही मोठं होता येत नाही. ज्या वेळेस आपल्या माणसांना आपण आपल्याबरोबर घेऊन चालू तेव्हाच खरं तर आपण मोठे झालेलो असतो. आयुष्यात जोडीदाराचे छत्तीस गुण जुळणं महत्त्वाचं नसतं, तर जोडीदाराचं चांगलं मन, चांगलं वागणं, चांगलं बोलणं, समजूतदारपणा आणि इमानदारी हे जरी गुण जुळले तरीही ते छत्तीस गुणांना मागे टाकू शकतात. विनाकारण काळजी आणि चिंता ही माणसाला हळूहळू पोखरत जाते. म्हणून उगाच त्या चिंतेच्या स्वाधीन होण्यापेक्षा परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला तर उगाचची चिंता आणि काळजी करावी लागत नाही. मनाच्या गाभाऱ्यात जर श्रद्धा असेल तर निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सुंदरता दिसते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये देव दिसतो. सुखात आपण जसे हसतो त्याप्रमाणे दुःखातही जरासं हसून घ्यावं. त्या परिस्थितीतही मनाला जरासं फसवावं, कारण सुख असो किंवा दुःख इथे कायमस्वरूपी काहीच नाही. म्हणून दोघांशीही पटवून घ्यावं, म्हणजे आयुष्य जगणं सोपं होतं. सुख आणि दुःख हे समुद्राच्या लाटेप्रमाणे असतं. आयुष्य जगताना आपल्या आयुष्यात कधी कोणती लाट येईल हे कोणीच सांगू शकत नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.